इतक्यातच आपण सोशल मीडिया असो, व्हॉट्सअप ग्रुप असो, फेसबुक असो अथवा यूट्यूब असो, सर्व माध्यमांवर एकच चर्चा होती की अफगाणिस्तानातून कांदा येणार व बाजारभावात तफावत होणार. पाहूया सविस्तरपणे. श्री भारत दिघोळे, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना यांनी आज एक लेख केला आहे. काय म्हणतात सविस्तरपणे पाहूयात. कांद्याचे भाव पडू न देणे आपल्याच हातात. आता आपण शेतकरी घाबरलो तर लूट आपलीच होणार. अध्यक्ष भारत दिघोळे, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना. अफगाणिस्तानातून दिल्लीतील काही खाजगी व्यापाऱ्यांनी आता 3-4 ट्रक कांदा आयात केला आहे. महिन्याभरात साधारणतः 25 टनाच्या 300 ट्रक कांदा आणण्याचा या व्यापाऱ्यांचा प्लॅन आहे. अतिशय खराब दर्जाचा हा कांदा 30 ते 35 रुपये प्रति किलो दरात येथे भारतात पोहोचत आहे. त्यामुळे आपल्या भारतीय व महाराष्ट्रीयन कांद्याचे भाव पडण्याची क्षमता या कांद्यात नाही हे सर्वांनी पहिले लक्षात घ्यावे. शेतकरी बांधवांनी आपल्याकडील सुपर क्वालिटी कांदा टप्प्याटप्प्याने विक्री करायचा आहे. कोणत्याही अफवेला बळी पडू नका. महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून कांद्यासंदर्भातील प्रत्येक घडामोडीवर बारकाईने लक्ष आहे. कांदा संघटनेच्या अधिकृत व्हॉट्सअप ग्रुप आणि फेसबुक ग्रुपद्वारे आपल्याला नियमितपणे सत्य व तथ्य असलेली माहिती दिली जाईल. इतर कुठल्याही घटकांकडून आलेल्या बोगस आणि अर्धवट माहितीवर विश्वास ठेवून स्वतःचीच फसवणूक करून घेऊ नका. अफगाणिस्तानातून येणाऱ्या या छोट्याशा कांद्याची आयात कशी बंद होईल याचा पुरता बंदोबस्त महाराष्ट्र कांदा उत्पादक संघटनेकडून केला जाईल. सर्वच गोष्टी सोशल मीडियावर सविस्तर सांगणे योग्य नाही. शेतकऱ्याकडून शेतकऱ्यांसाठी सकारात्मक बातमी कधीही पुढे पाठवली जात नाही, परंतु नकारात्मक बातम्या प्रत्येकजण पुढे पाठवतो. त्यामुळे काही ठराविक घटक याचा गैरफायदा घेऊन आपल्या कांद्याचे व इतर शेतमालाचे कृत्रिमरित्या भाव पाडून गब्बर नफा कमवतात. शेतकरी बाजार समितीमध्ये एकाच दिवशी जास्त कांदा आवक न करता टप्प्याटप्प्याने कांदा विक्री करून कांदा भाव पाडण्याचा प्रयत्न करणाऱ्या घटकांचा करेक्ट कार्यक्रम करायचा आहे. धन्यवाद. महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना, श्री भारत दिघोळे अध्यक्ष. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा.